जय शिवराय मित्रांनो, तर नमस्कार. आजच्या आपल्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्याला जायचं होतं बुवा आज तळ्यातली मोटर बंद करायला, पण नेमकं म्हणलं आज आपल्या वाडीतलं थोडं, गावातलं थोडं नाही का फोटो व्हिडिओ शूट करू म्हणलं. आणि नंतर रानात पण जायचं होतं आणि आपल्या तुरी पण काढायला आलत्या नाही का, म्हणलं पण तुरीचा एक व्हिडिओ बनवू. कसं काय आलं तुरी मित्रांनो सांगा, आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ सपोर्ट करा बरं का मित्रांनो. आपल्या यूट्यूबवर आता लवकरच 1K होणार आहेत आणि आपल्याला सपोर्ट करा. बघू शकता आपल्या तुरी येतात, एकदम चांगल्या तुरी आल्यात मित्रांनो. आणि आपल्याला तळ्यात पण जायचं आहे. आता तळ्यातले आपल्याला बघू शकता हे रस्ता आहे तळ्यातला जाणारा, आता तळ्यात पण जाणार आहे. आणि बघू शकता आमच्या मागचं तळ आहे, बघू शकता तळ कसं काय, कमेंट करा. आलो बा आता तळ्यात, बघू शकता आमचं तळ आहे बरं का, हे बघू शकता तळ आहे. तर याचं पाणी पण चाललं आहे खाली खाली. तर बघू शकता आपल्या तिथं मोटर आहे बघा, ते लीक पण झालं तिथं. आता लीक 2-3 दिवसांनी काढावं लागेल. सध्या मला ते पाणी येतं नाही का, आणि पाण्याजवळच आहे लीक, त्यामुळे लीक पण काढताय नाही. आणि आज 2-4 दिवस चालू पण नाही करायची मोटर, कारण भरणं पण नाही आहे. मग आता मोटर बंद करून मस्तपैकी घरी जायचं आहे. बघ इथं टाटर आहे मित्रांनो, आणि इकडं मोटर आहे, आणि इथं वर आकडे आहेत बघा मित्रांनो. आणि बंद करायची आहे मित्रांनो, ॲटोमॅटिक बंद करून. तर आपलं 4 दिवस पाणी आहे, 4-5 दिवस पाणीच भरायचं नाही, शेताला पण नाही द्यायचं. पहिले आपले फीस पीस काढून ठेवू नाही का, चालू व्हायला नको. आणि आपलं ॲटोमॅटिक पण बंद करून ठेवू.